नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय नागठाण ठिकाणी, अं, मौजे नागठाण, तालुका जिल्हा सातारा. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य छत्रपती केसरी दोन हजार चोवीस भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. आयोजक आहेत अं, या बैलगाडी क्षेत्रातील एक प्रसिद्ध बैलगाडी मालक अं, म्हणून ज्यांची ओळख आहे महेश आप्पा मित्रसमूह आयोजित भव्य दिव्य छत्रपती केसरी दोन हजार चोवीसचं ओपनचं मैदान आहे आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत आयोजक कमिटी स्वतः महेश आप्पा आणि अं, मित्रसमूह या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आप्पांच्याकडून नऊ तारखेचं नियोजन कसं आहे, ऑनलाईन नोंदणीचं कसं आहे आणि लॉट संदर्भात जाणून घेणार आहोत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत महेश आप्पा आणि मित्रसमूह आहे. एकंदरीत जाणून घेऊ आप्पांच्याकडून नऊ तारखेचं नियोजन कसं आहे. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
अं, आप्पा काय सांगाल, कसं नियोजन केलं नऊ तारखेचं?
नऊ तारखेला मैदान हे सकाळी नऊ वाजता चिठ्ठ्या आपण लॉट काढणार आहे पब्लिकच्या समोर.
बर.
अं, की कोणाची शंका राहू नये. आम्ही आठ तारखेलाच अं, नोंद बंद करणार आहे आणि नऊ तारखेला लॉट पब्लिकच्या समोर, बाबा बैलगाडी मालकांच्या समोर, त्यांच्या समोर त्यांच्या हातनं चिठ्ठ्या काढणार आहे.
त्यांच्या हातनं
कोणाची शंका राहू नये की बाबा कमिटीवर कुठला रोष राहू नये की बाबा आमच्या असे मध्ये काढली किंवा असं काही होणार नाही.
नक्कीच.
पब्लिक मधनं चिठ्ठ्या काढल्या जातील बैलगाडी मालकांच्या हस्ते.
बर, आपली नोंद आठ वाजता आठ तारखेला बंद होणार.
आठ तारखेला संध्याकाळी आठ वाजता बंद होणार.
बर, माझी एक बैलगाडी मालकांना विनंती राहील, आज तारीख आहे सात, म्हणजे उद्याच दिवस नोंदीचा आहे.
हो.
तर उद्या राहिलेल्या बैलगाडी मालकांनी पहिली नोंदणी करा, कारण मैदानाच्या आदल्या दिवशी भरपूर नोंदीला फोन येतात आणि परत अकाउंट फ्रीज होतात. त्यामुळे मग काय काय नो- पैसे अडकतात किंवा पेमेंट अडकतात, त्यामुळं कमिटीलाही मग पेमेंटचा इश्यू होतो. आपण जसं सांगितलं, उद्या म्हणजे आठ तारखेला संध्याकाळी आठ वाजेपर्यंत नाव नोंदणी चालू आहे आणि मैदानात आपण किती वाजता लॉट चालू होणार लावला? सकाळी
लॉट सकाळी नऊला आम्ही काढणार. नऊ तारखेला नऊ वाजता लॉट काढणार आणि अं, सरासरी दहा वाजता लॉट खाली पळायला जातील.
पहिला पाच गट खाली जाणार पळायला.
पहिले सात गट, अं, सात सात गटाने आपण केलंय नियोजन, सात गट खाली जाणार पहिले.
बर, नक्कीच. मित्रांनो, आपणचं म्हणणं थोडक्यात काय आहे की ऑनलाईन पद्धतीनं ऑनलाईन नोंदणी आहे, पण लॉट सर्वांसमक्ष बैलगाडी मालकांची असते का, कोणाच्या मनात शंका राहू नाही की बाबा आता कमिटीची समजा आपांचीच गाडी आहे एखादी, ती एखादी मधनं निघली ती म- लोकांचा गैरसमज करतो, मैदान आप्पांनी घेतलंय मग आप्पाची गाडी आतनं खेळली. त्यामुळे आप्पांनी सांगितलं सर्वांसमक्ष आणि सगळ्या बैलगाडी मालकांची असते लॉट निघणार. तर आप्पा मैदान आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात होणार का?
हो, हे मैदान पूर्ण अखिल भारतीय संघटनेची जी नियमावली आहे त्या नियमावली प्रमाणेच होणार. त्यात काय बदल नाही. त्यात कसली म्हणजे त्यात कसलाही बदल होणार नाही, मारहाण केलेली चालणार नाही किंवा निकाल रेषेवर जो बैलाचा कोणताही अवयव असेल त्याच गाडीला निकाल दिला जाईल.
नक्कीच. मग आपण हे वेगळं नियोजन थोडक्यात म्हणलं तर हे लॉकेटची कल्पना कशी काय आली तुम्हाला? सोन्याचं लॉकेट बाबा हे- ह्या हेच का ठेवावं?
ती कल्पना अशी सुचली की पैसे लोकांच्याकडे खर्च होऊन जातात, पण एक वस्तू ही आपली छत्रपती उदयन महाराजांची फोटोचा एक ते आणि आपल्या बैलाचे कायमस्वरूपी आठवण राहावी यासाठी आम्ही ती लॉकेटचं नियोजन केलं की बाबा बैलगाडी मालकांच्याकडे पैसे खर्च होऊन जातात, ती वस्तू कायमस्वरूपी त्यांच्या जवळ राहील.
नक्की नक्कीच. नक्कीच. आणि लॉकेटचा एक दुसरा म्हणजे एक आधार मोठा असतो तो इमर्जन्सी मध्ये आपण म्हणतो, जसं काय लोक म्हणतात आप्पा सोनं असावं घरात थोडंफार.
हो शंभर हो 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 शंभर टक्के शंभर टक्के. आणि दसरा आहे, दसऱ्याच्या निमित्तानं सोनं लुटतातच, तरी आम्ही दसऱ्याला सोन्याचं म्हणून आम्ही आवर्जून ती सोन्याचं आणि निव्वळ म्हणजे प्युअर सोनं, बावीस कॅरेट सोनं, यात कसलीही तुम्हाला सर्टिफिकेट सकट सोनं येणार, ते सर्टिफिकेट येणार सोन्याबरोबर, तुम्ही कुठल्याही म्हणजे टचाचं सर्टिफिकेट येणार, यात काही कॉम्प्रोमाइज होणार नाही की त्यात कुणी शंका घ्यायची नाही की अठरा कॅरेटचं आहे, बावीस कॅरेट म्हणजे बावीस कॅरेटचं सोनं येणार, ओरिजिनल सोनं येणार.
हो बावीस कॅरेट ओरिजिनल मध्ये सर्टिफिकेट सहित तुम्हाला ते लॉकेट भेटणार आहेत. म- बैलगाडी मालकांनी यात लक्ष घ्या, कारण आप्पांनी सांगितलं बावीस कॅरेट म्हणजे प्युअर देणार आहे, त्यात काय म्हणजे कमी जास्त कॅरेट नसणार आहे. आणि दुसरं महत्वाचं एक उद्देश चांगला काय की एक घरात लॉकेट गेलं की आठवण राहणार आहे. पण आपण ह्यातला एक मुद्दा आता मला असं एक विचारायचे, समजा तुमचा माझा बैल आहे, एक नंबर आपण केलाय, लॉकेट नक्की द्यायचं कोणाला?
नाही, त्यासाठीच आम्ही असं केलंय की एक नंबरसाठी दोन लॉकेट बनवलेत, साडेसात साडेसात ग्रॅमची दोन लॉकेट बनवलेत.
बर.
पायऱ्यात दोन बैल असतात, दोन्ही मालकांना लॉकेट जावे असे एक आणि दोन नंबरची जी आपली आहेत ती दोन दोन लॉकेट आपण बनवलेले आहेत.
हा, हे बघा म्हणजे हे सगळं नियोजनबद्ध म्हणतो ना आपण, तसं आपण केले. दोन्ही बैलगाडी मालकांना साडेसात साडेसात ग्रॅमचे ते लॉकेट आणि दोन नंबर वाल्याला सुद्धा तशी. आणि पुढची जी रूपरेषा आहे एकावन्न हजार एकतीस हजार असं त्याप्रमाणे. अं, आप्पा पल्ला किती आपल्या फाटी साधारणतः?
पल्ला साडे नऊशे फूट आहे.
साडे नऊशे.
हा, ओपन योग्य आहे, साडे नऊशे फूट पल्ला या, पूर्ण टेपनं मापून अंतर चेक केलेलं आहे.
ओपन योग्य पल्ला, काय अडचण. बरं आप्पा, एक आता बैलगाडी मालक आहे तुम्ही, रानाबद्दल काय सांगाल पळायला?
रानाबद्दल मातीचं रान आहे, असं काही अडचण नाही. बैलासनी पायाला खाडा बिडा काय नाही, चांगलं मातीचं रान, तुम्ही चेक करू शकता. आता संघटनेची माणसं पण आली ती या संघटनेत ती पण चेक करतील.
नक्कीच.
हे कराड तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे कोरेगाव तालुक्याचे अध्यक्ष आहेत.
आणि विषय काय आप्पा, ही फाटीच नामांकितच आहे, कारण पारंपरिक मैदान याच फाटीवर होते नागठाणचे जे-
हो शंभर टक्के. आणि पाठीमागचं जे आम्ही डेपोटी केसरी डेपोटींचं मैदान केलं होतं ते आम्ही साडेपाच वाजता फायनल केलं होतं, बहात्तर गट आठ सेमी आणि एक फायनल आम्ही साडेपाच वाजता फायनल केलं होतं.
हो नक्कीच.
त्याच नियोजनात होईल मैदान,
आपल्या आपले नऊ तारखेचं मैदानाचं फायनल किती वाजेपर्यंत होईल?
साडेपाच वाजता फायनल करणार आम्ही उजेडात, स्वच्छ सूर्यप्रकाशात साडेपाच वाजता फायनल होईल.
उजेडात. बरं आप्पा, आता हे त- गटाला आपण आता रोज आपण बघतोय पुकारतात समालोचक की गाड्या वेळेत येऊ द्या, आपल्याला जसं वेळेचं बंधन ठेवणार आहे का आपण?
हो, वेळेचं बंधन असणार आहे, पजर असणार आहे, त्या अलाउन्सिंग मध्ये गाड्या यायलाच पाहिजे, नाही आली तर ती बाद करणार आहे आम्ही गाडी, कुणाचीही गाडी असू द्या.
कोणाची गाडी असू दे.
हे बघा बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, कारण कसं आहे हे विचारायचा मुद्दा कशासाठी की मैदान लवकर होता एवढं झालं पाहिजे. उजेडात फायनल झाला, बैलांना अडचण नाही, ड्रायव्हरांना नाही, आयोजकांना नाही, आणि उजेडासकट बक्षीस वितरण करून अं, तुम्ही पण वेळेत घरी जाऊ शकता. अं, इतर एकंदरीत आपण जाणून घेतलं. आता
बक्षिसाबरोबर आपण सन्मान चिन्ह ढाली पण ठेवलेले आहेत.
बर.
म्हणजे प्रत्येकाला दोन दोन ढाली आपण ठेवलेले आहेत प्रत्येक बैलगाडी मालकाला शेवट नंबर पर्यंत
प्रत्येक बैलगाडी मालक पहिल्या नंबरापासून शेवटपर्यंत एक आगळं वेगळं नियोजन आहे मित्रांनो. आणि अं, महत्वाचा मुद्दा, आपण पैसे कमवाय का नावासाठी मैदान?
नावासाठी आहे. ही छत्रपती उदयन महाराज महाराज यांच्या नियोजनात मैदान आहे कुलदीप अण्णा क्षीरसागर. आम्ही त्यांच्या नावाला कुठं गालबोट लागेल असं वागणार नाही. यात मैदान पारदर्शक, पूर्ण पारदर्शक होईल.
नक्कीच मित्रांनो, पैसे कमवाय मैदान नाही का आपण सांगितलं. थोडक्यात आपण हेतूच गाडी कमी होऊ द्या किंवा जास्त होऊ द्या, बक्षीस रीतसर दिली जाणार.
रेतसर एकही रुपया कमी मिळणार नाही. पाचशे पंचावन्न रुपये जे एकावन्न हजार पाचशे पंचावन्न वरचे पाच रुपये पण मोजून घ्यायचे.
वरच क्या बात आहे. बघा मित्रांनो, हे असे आयोजक पाहिजेत आणि असं आयोजन पाहिजे, एकदम कटिबद्ध आयोजन, म्हणजे कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. म्हणजे ओळख वशिला पाहुणा रावळा की आप्पा माझं हे आहे, आप्पा ते आहे, मोठा बारका असलं का नाही, सगळ्यांनी एकसारखा नियम. अं, मी आता येतो प- प्रकाश पहलवान यांच्याकडे. हॅलो, नमस्कार.
राम राम.
काय सांगाल आता आप्पांचं तुमचं म- म्हणजे घरगुती संबंध आहेत, पण एक मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदानाचा बद्दल म्हणजे कसं आहे, मी फाटी बघा पाहण्यासाठी खास आलो आज.
बर.
आप्पासनी म्हणलं मी येतो. आणि आदत दुसऱ्याची तर मैदान रोज आहेत, पण हे ओपनचं मैदान आप्पांनी घेतलं म्हणजे कशासाठी की बाबा ओपनच्या बैलगाडीवाल्यासनी बी चान्स चांगला भेटावा.
हो.
ह्या देशात कसं जास्त ओपनचे मैदान होत नाहीत, ओपनचे मैदान कमी झाल्यामुळं.
नाही आता कमी झाले ओपनचे मैदान,
आणि रान मी प्रत्यक्षात ब- बघितलंय, खडा कुठंच नाही, लो म्हणजे असं पूर्ण लेवल फाटी केली ना, म्हणजे आतापर्यंत जे बघितलं होतं मैदान त्याच्या परासाचा मऊ रान आहे, असं खडा बिडा काय ह्या रानाला नाही, अडचण काही नाही.
लेवल केले बरोबर. म्हणजे बैलांना ये जाणार पडा, बोजाचा बैल असला जरी अडचण.
असं काय नाही की मी इथं लाईव्हला बोलायचं आणि प्रत्यक्षात आल्यानंतर बघितल्यानंतर म्हणणार राहायला पहिलवान लबाड बोललं, आल्यानंतर बी कळलं लोकांनी की बाबा हे रान कुठल्या पद्धतीचं आहे.
नक्कीच मित्रांनो, फाटे नाही नक्की रान सगळ्यांनाच माहिती आहे, रानाची अडचणच नाही, कारण चांगली मोठे मोठे मैदान आप्पा झाले आहेत, सत्तर ऐंशी गटाचे मैदान इथं झाले आहेत, त्यामुळं काय अडचण नाही. अं, दादांच्याकडे तो महेश दादा आहेत आपल्यासोबत. दादा नमस्ते, काय सांगाल नऊ तारखेबद्दल?
नमस्ते. नऊ तारखेला जास्तीत जास्त प्रमाणात बैलगाडी मालकांनी यावं. फाटी एक नंबर आहे, प्रत्यक्षात आता तुम्ही बघितले.
हो.
आणि काय ग- आपण असं आपण आमच्या बंधूंनी सांगितले की आयोजकाच्या नावावरती एक पण गाडी पळवली जाणार नाही, ते महत्वाचा नियम.
बर.
आणि महत्वाचं म्हणजे माझे स सर्वांना कळकळीची नम्र विनंती आहे की जी आपली ही येतात ना अं, कासरेवाले हसोडवाले, त्यांनी फक्त हसूड विकायला येऊ नये, काट्या हसूड त्यांनी घेऊन येऊ नये, जो येईल त्याला हजार रुपये दंड वैयक्तिक होईल.
बर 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 काट्या किंवा हसून आणू नका. नक्कीच. आणि माझी विनंती राहील अं, व्यावसायिकांसाठी सुद्धा, आप्पा एक अं, तुमच्याकडे येतो, कारण अं, दादांचे दादांनी एक महत्वाचा मुद्दा, व्यावसायिकांसाठी काय सूचना असतील?
हो हो.
कारण काय होणार आहे आता बरेच अडचण होती बैलांना इथं अं, मैदान असल्यावर होती, त्या व्यावसायिकांसाठी काय तुम्ही एक अं, कुठल्या एक साईडला ट्रॅक करणार आहे का असं काय?
व्यावसायिक व्यावसायिक जे आहेत त्यांनी शक्यतो अगोदरच येऊन जे काकासाहेब मित्रपरिवार कमिटी आहे त्यांच्याशी संपर्क साधावा. मी इथं जागा मी इथं जागा धरू का हे विचारूनच करावं, कारण कुठेही इतरत्र तुम्ही टाकू नका, जेणेकरून बैलाला कुठलीही इजा होईल किंवा तुम्हाला वैयक्तिक कुठलीही इजा होईल.
बरोबर.
अशा गोष्टीत तुम्ही असं पुढं फाटीच्या किंवा जवळ असं कोणी दुकान घालू नका, ही विनंती राहील. तुम्हाला शंभर टक्के नागठाणमध्ये जागा दिली जाईल, तुम्ही येऊन कमिटीशी संपर्क साधा.
नक्कीच. अं, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी अनिल पांडुरंग साळुंके, नागठाणे ग्रामपंचायत उपसरपंच. आणि ज्याप्रमाणे आपण उपसरपंच केसरीचं मैदान आयोजन केलं होतं त्याचप्रमाणे देखील हे मैदान आपण आयोजित केलेलं आहे. आणि त्या या मैदानाला कुठेही गालबोट लागणार नाही याची आम्ही महेश आप्पा असतील, दादा असतील, पैलवान असतील, वैभव असेल, आम्ही सर्वजण काळजी त्या घेणार आहे.
नक्कीच. अं, मैदान वेळ चालू होणार ना?
मैदान हे वेळेत सकाळी नऊ वाजता चालू होणार आणि ज्याप्रमाणे आप्पांनी सांगितलं त्याप्रमाणे साडेपाचला आम्ही फायनल घेणारच.
नक्कीच. अं, माझी बैलगाडी मालकांना विनंती, आज सात तारीख आहे, उद्या आठ तारीख, राहिलेल्या बैलगाडी मालकांनी आज आणि उद्यामध्ये नोंद करून घ्या. उद्या संध्याकाळी ते आप्पांनी सांगितले ठीक आठ वाजता नाव नोंदणी बंद होईल आणि बरोबर नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता मैदानमध्ये लाईव्ह लॉट चालू होणार आणि ते सगळे लाईव्ह लॉट बैलगाडी मालकांच्या हस्ते होणार आहेत. त्यामुळं बैलगाडी मालकांनी वेळेत उपस्थित राहावा. आणि महेश आप्पा मित्र समूह आयोजित भव्य दिव्य छत्रपती केसरी दोन हजार चोवीस आणि काकासाहेब प्रतिष्ठान नागठाणे यांना स- बहुसंख्येनं म्हणजे मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा ही विनंती करतो. मैदान हे रितसर आणि पारदर्शक आहे, कुणीही मनात शंका नका आणि अफवांना बळी न पडता येत्या नऊ तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची मैदानाची शोभा वाढवावी एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.